प्रश्न तुमचे उत्तर आमचे अचूक निर्भीड आणि सडेतोड लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकांमध्ये भरत कराड नावाच्या एका ओबीसी कार्यकर्त्याने आरक्षण संपलं सांगत आत्महत्या आहे त्यांच्या कुटुंबियांना त्यांचं सांत्वन करण्यासाठी मी जातो आहे दुसरं असं की हा प्रश्न मी दुसरं कोणाला किंवा ज्यांचं शिक्षण नाही अशा नेत्यांसाठी नाही माझा प्रश्न जे सुशिक्षित मराठा आहे मुख्यमंत्री झालेले आहेत मंत्री झालेले आहेत खासदार झालेले आहेत यांना आरक्षण म्हणजे काय कसं हे करत आहे त्यांच्यासाठी मा मी विनंती करतो आपण लक्षात घ्या त्यावेळेला पन्नास टक्के रिझर्वेशन होतं पन्नास टक्के ओपन होत ब्राह्मण समाज किती एक दोन तीन टक्के आणखी दुसरे दोन चार पण जास्त जास्त मराठा समाजात त्या पन्नास टक्क्या मदत परंतु तरी सुद्धा आंदोलन झालं आणि मोदी साहेबांनी मग महाराष्ट्रापासून गुजरात हरियाणामध्ये तर दहा टक्के जे आर्थिक दृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे परंतु सामाजिक दृष्ट्या मागास नाही दहा टक्के आरक्षण दिलं जास्त की सेपरेट सेपरेट आरक्षण आहे पन्नास टक्के त्याच्यात त्यांचं भला भला तुम्ही सीचे निकाल लागले मेडिकलचे निकाल लागले त्यांचे कट ऑफ पॉइंट पाहा ओबीसीचा कट ऑफ पॉईंट्स फॉरवर्ड मला आज तुमच्यावर सांगायचं आणि मी आता मला फिरायचं आहे बड नेमकं त्याने बाकी परिस्थिती सोडा परिस्थिती काय तर झाली मग तुम्हाला दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला नको तुम्हाला दहा टक्के आरक्षण ईडब्ल्यू एस मध्ये नको तुम्हाला ओपन मधलं सुद्धा नको तुम्हाला फक्त ओबीसी पाहिजे आणि त्याच्यामुळे तुमच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचा नोकऱ्यांचा प्रश्न सुटणार आहे <laughs> राजकारणाचा प्रश्न तुमचा अगोदर सुटलेला आहे तुम्हाला त्याची आवश्यकताच नाही शरद पवारांनी त्यांनी अशी अपेक्षा धन्यवाद त्याच्यामध्ये सुद्धा त्या दहा टक्के ऐंशी टक्के फक्त मराठा समाज एकटाच त्यानंतर सुद्धा मागणी झाली की आम्हाला वेगळं आरक्षण पाहिजे आता केवळ मराठा समाजाला पुन्हा दहा टक्के आरक्षण दिलं गेलेलं आहे आता तरी सुद्धा हा सगळा मराठा समाजाला ओबीसी घ्या मध्ये घ्या अशा प्रकारचे आंदोलन होत आहेत प्रेशर निर्माण केलं जात आहे मला त्यांना सांगायचं आहे विचारायचं आहे तुम्हाला मराठा आरक्षण नको का तुम्हाला दहा टक्के मराठा आरक्षण नको का ते रद्द करायचं का ते रद्द झालं तर डब्ल्यू एस मध्ये तुम्ही ऐंशी नव्वद टक्के असता तेही तुम्हाला नकोच का आणि पुढे ओपन मध्ये सुद्धा जे आहे पन्नास टक्के मध्ये तुम्ही खेळत असता ते तुम्हाला नकोच का याचं उत्तर अनेक माझी मुख्यमंत्री आहेत केंद्रात मंत्री झालेले आहेत मराठा समाजाचे नेते आमदार आहेत खासदार आहेत जे शिकलेले आहेत ज्यांना हे समजतं त्यांच्याकडून मला उत्तरांची अपेक्षा आहे ज्यांना काही समजत नाही अशिक्षित आहे माहीत नाही त्यांच्याकडून मला ह्या उत्तराची अपेक्षा नाही माझी विनंती आहे त्याला तुम्ही वोकल व्हायला पाहिजे तुम्ही बोलायला पाहिजे बोला आम्हाला मराठा आरक्षण सुद्धा नको फक्त विशेष बोला ना एक मनुष्य त्याला इतपत त्याचं समजतं आहे आणि ते सांगतायत आणि राज्यामध्ये जे आहे अशा प्रकारचा एक रेख निर्माण होतो आहे त्याच्यावर कधीतरी बोला नाही पुन्हा एकदा सांगतो की या प्रश्नाचं जरूर उत्तर मला या शिकलेले समजदार नेत्यांकडून किंवा कि इतर क्षेत्रात काम करणारे मराठा समाजाचे लेखक काय तिथं सगळ्या त्यांनी द्यायला पाहिजे की तुमचं मराठा आरक्षण नको तुम्हाला ई डब्ल्यू एस नको तुम्हाला ओपनचं नको तुम्हाला मराठा समाजात फक्त आरक्षण आणि ते कशासाठी पाहिजे आहे त्यांना तर गाव पातळीवर काही सरपंच होतात कुठे जिल्हा परिषदेला एका दुसरं निवडून येत ते पण ठरवतो कोण तिथला मराठा समाजच ठरवतो आज सुद्धा ते कोणाला पुढे न्यायचं ते बाकी तर पुढे अनेक जिल्हा परिषद आमदार टीम अनेक मंत्री अनेक संस्था ह्या तुमच्याकडेच आहेत मंत्री मुख्यमंत्री सुद्धा अनेक वेळा तुमचे मग अशा वेळेला फक्त काही प्रमाणामध्ये लहान लहान समाजाचे लोक ग्रामपंचायत किंवा पंचायती समितीमध्ये येणार त्यासाठी तुम्हाला बाकीचे सगळे सवलती सोडायच्या आहेत का तुम्हाला राजकारणामध्ये भरपूर अगोदरच मिळालेला आहे मिळणारच आहे मुद्दा मुलांच्या शिक्षणाचा नोकऱ्यांचा आहे